खेड तालुक्यात रात्रीपासून संततधार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसाचा जोर कायम असून यामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. धरणांमधून खूप मोठा विसर्ग सोडण्यात आल्यानं नद्या धोका पातळीपर्यंत पोहोचल्या आहेत. पश्चिम भागात नद्या आणि नाल्यांना पूर आल्यानं भातशेती पाण्याखाली गेली आहे. महामार्गावर आणि रस्त्यांवरील सखल भागात आणि पडलेल्या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचून वाहन चालकांची गैरसोय झाली. खेडच्या पश्चिम भागात दमदार पाऊस सुरू आहे. भोरगिरी परिसरात भीमा नदीने काही भागात धोक्याची पातळी ओलांडली आहे. खेड तालुक्यात सर्वदूर चोवीस तासांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. कळमोडी, चासकमान, भामा आसखेड या धरणातून मोठा विसर्ग भीमा आणि भामा नदीत सुरू आहे. चासकमान धरणातून आजवरच्या इतिहासातील सर्वात मोठा विसर्ग धरणातून सध्या सुरू आहे. त्यामुळे धरणाखालील अनेक गावांच्या स्मशानभूमी पाण्याखाली गेल्या आहेत. चास कडूस रस्ता पाण्याखाली गेल्यानं संपर्क तुटला आहे. संततधार पाऊस सुरू असल्याने नागरिकांना महत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर पडू नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. शिवाय असाच पाऊस सुरू राहिल्यास धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने संपूर्ण जिल्ह्याला रेड अलर्ट जारी केला आहे. खेड तालुक्यात सुरू असलेल्या पावसाने रौद्ररूप धारण केल्यानं संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले आहे. तालुक्यातील शाळांमध्ये पहिली घटक चाचणी परीक्षा सुरू असल्या तरी पूर परिस्थितीचा अंदाज घेऊन ग्रामीण भागातील शाळा लवकर सोडण्यात आल्या, तर पश्चिम भागातील नद्या, ओढे आणि नाले पूरनियंत्रण रेषा ओलांडून वाहू लागले आहेत. पश्चिम भागातील अनेक गावांमध्ये मोरी पुलावरून पाणी वाहू लागल्यानं काही रस्ते बंद झालेत. यंदाच्या पावसाळ्यात मंगळवारी खेड तालुक्यातील चासकमान, कळमोडी आणि भामा आसखेड अशा तिन्ही धरणातून मोठा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. भामा आसखेड धरण पंच्याण्णव टक्क्यांवर पोहोचल्यानं मंगळवारी एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी दोन हजार क्युसेक्सने भामा नदीत विसर्ग सोडण्यात आला आहे. तर चासकमान धरण शंभर टक्के भरल्यानं सोमवार दिनांक अठरा ऑगस्टला सायंकाळी धरणाचे दरवाजे उघडण्यात आले. दिवसभरात टप्प्याटप्प्याने विसर्गात वाढ करण्यात आली आहे. सायंकाळी सहा वाजता अठरा हजार चारशे दहा आणि रात्री आठ वाजता तेवीस हजार चारशे दहा क्युसेक्सने विसर्ग भीमा नदीमध्ये सुरू करण्यात आला आहे. भीमा नदी दुसऱ्यांदा दुथडी भरून वाहू लागली आहे. भीमा आणि भामा नदीत चासकमान आणि भामा आसखेड धरणातून विसर्ग सुरू झाल्यानं भामा आणि भीमा या दोन्ही नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा धरण प्रशासनासह महसूल प्रशासनाने दिला आहे. तालुक्यातील संततधार पावसामुळे जनजीवन ठप्प झाले असून शासकीय कार्यालयात दिवसभर शुकशुकाट जाणवत होता, तर महामार्ग पावसाने कोंडीत अडकले असून ओसंडून वाहत आहेत.